नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो. मित्रांनो, कालच एक मोठी बातमी आपण वाचली, ऐकली, पाहिली की जळगावच्या प्रधान RTOला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 3 लाख रुपयाची लाच घेतली म्हणून अटक केली. मित्रांनो, हा जळगावचा जो प्रधान RTO आहे, दीपक पाटील त्याचे नाव, तो अत्यंत वादग्रस्त आणि भ्रष्ट अधिकारी म्हणून कुप्रसिद्ध आहे. सुमारे 2 वर्षापूर्वी हा दीपक पाटील अहिल्यानगर पूर्वाश्रमीचे अहमदनगर येथे डेप्युटी RTO असताना त्याने 80 ते 90 लाखाचा गैरव्यवहार केला म्हणून त्याच्याविरुद्ध तक्रार दाखल झाली होती. त्या तक्रारीची चौकशी अद्यापही प्रलंबित आहे आणि असेच काही बाई उद्योग त्यांच्याविषयीच्या तक्रारी या अद्यापही प्रलंबित आहे. असे असताना या दीपक पाटलाला परिवहन आयुक्तांनी किंवा परिवहन खात्याने 6 महिन्यापूर्वीच प्रमोशन दिलेच कसे? की भ्रष्टाचारात तो पारंगत असल्यामुळे त्याच्यावर ही मेहरबानी केली? हा एक मूलभूत प्रश्न आहे. बरं, आता आपण जळगावच्या प्रकाराकडे वळूया. या जळगाव प्रकरणी जी FIR दाखल झाली त्याची प्रत मला काल मिळाली संध्याकाळी. मी रात्रभरातून ती प्रत किमान 3 ते 4 वेळा वाचली, त्याचे अक्षरशः पारायण केले आणि ते करत असताना माझे डोके इतके सुन्न झाले, काय करावे? अरे, जिथं सामान्य माणूस काही हजार रुपयांसाठी, काही हजार रुपये मिळावे, त्यातून कुटुंबाचा खर्च चालावा यासाठी प्रचंड धडपड आणि मेहनत करत असतानाही त्याला कधीकधी तेवढे पैसे पाहायला मिळत नाही. आणि हे आरामखोर शासनाकडनं मुळातच लाखो रुपये पगार घेता, शिवाय ते असे गैरव्यवहारही करता.
आणि एक RTO inspector त्याच्या प्रधान सचिवाला केवळ ड्युटी लावण्याच्या मोबदल्यात 3 लाख रुपये देतो. असे किती इन्स्पेक्टर त्या प्रधान RTOच्या हाताखाली कार्यरत आहेत, त्यांचा जर गुणाकार केला तर मला वाटतं हा प्रधान RTO जो आहे तो केवळ आणि केवळ या RTO inspectors करून महिन्याला 1 ते 1.5 कोटी रुपये काळा पैसा घेतो. आता दोन्हीकडे काळा पैसा कसा येतो, कसा घेतो, कसा घेतला जातो? आता दीपक पाटलाने हा एका इन्स्पेक्टरकडनं 3 लाख रुपये घेतले हे तर आपण समजू शकतो, हे सर्वांच्या समोर आले. मग आता हा जो इन्स्पेक्टर आहे याने 3 लाख रुपये कुठून आणले? तर त्याचा खुलासा त्या FIRमध्ये असा आहे की मागच्या महिन्यात म्हणजे नोव्हेंबर 2024मध्ये या प्रधान RTO Deepak पाटलाने या जमदाडे नावाच्या इन्स्पेक्टरला नवापूर चेकपोस्टवर ड्युटी दिली होती. त्या ड्युटीच्या पोटी या जमदाडेने 3 लाख रुपये दीपक पाटलाच्या सांगण्यावरनं त्याच्या पंटरकडे दिले. आता या RTO इन्स्पेक्टरने एका महिन्याचे 3 लाख रुपये जर दीपक पाटलाला दिले, त्याने किती कमवले असतील? बरं, ते अर्थातच काळा पैसा, ब्लॅक मनी, 2 नंबरचा पैसा, म्हणजे राज्याच्या देशाच्या अर्थव्यवस्थेला धोका. आणि 3 लाख रुपये देताना साहजिकच त्याने त्याच्यामध्ये दुप्पट तिप्पट तर कमवलेच असतील. म्हणजे तो सगळाच काळा पैसा, सगळाच बेनामी पैसा. अहो, याच्याने आपल्या देशाच्या राज्याच्या अर्थव्यवस्थेला मोठा आघात पोचतो. आणि हे 2-3 लाखाचंच प्रकरण नाही मित्रांनो, जसं मी म्हटलं तसं अनेक RTO जे इन्स्पेक्टर आहेत ते या प्रधान RTOला पैसे देतात. अर्थातच यांची कुठेही नोंद नसते. म्हणजे एका RTOच्या प्रधान, <clears throat> एका RTO खात्यातल्या प्रधान RTOकडे महिन्याकाठी किमान 5 ते 7 कोटी रुपये गोळा होता, असंही माहितगार सूत्रांनी सांगितलं. कारण केवळ RTO इन्स्पेक्टरच नव्हे तर असे किमान 20 स्रोत या काळ्या पैशाचे या प्रधान RTOकडे असतात.
म्हणजे एक प्रधान RTO दर महिन्याकाठी 4-5 कोटी रुपये काळा पैसा कमवत असेल, तो तशाच उद्योगात लावत असेल, असे किती RTO आहेत, किती प्रधान RTO आहेत महाराष्ट्रात? मित्रांनो, यांचा जर गुणाकार केला ना तर मला वाटतं शासनाच्या ज्या छोट्या मोठ्या योजना आहेत ना त्या सहज यशस्वी होतील. या सगळ्या चोरांना एका ठिकाणी आणा, यांची संपत्ती जप्त करा, तर अनेक छोट्या मोठ्या योजना विनासायास यशस्वी होतील. जे आज काही ठिकाणी ठेकेदारांची बिले रखडले आहेत ते बिलं निघू शकतील, म्हणजे त्यातनं विकास काम होईल. असा हा फायदा राज्य शासनाला आणि पर्यायाने सामान्य जनतेला होऊ शकतो. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात येते आहे का? काही मूठभर लोकांच्या, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या हातात हा शेकडो कोटीचा काळा पैसा आहे आणि एकीकडे सामान्य माणसाला दोन वेळेची भ्रांत आहे. अरे कुठे चाललो आहोत आपण? आपली संवेदनशीलता गोठली की काय? खरं तर प्रधान RTO किंवा त्याचे इन्स्पेक्टर्स हे देखील माणसं आहेत. हे समाजात होत असलेली सामान्यांची परवड जी होते ना त्याचे साक्षीदार आहेत. असं असतानाही ही हरामखोर मंडळी काही लाख काही कोटी रुपये काळा पैसा दाबून बसलेत. त्यामुळे अहो या राज्याची नाही देशाची नाचक्की होते. म्हणजेच ही सगळी मंडळी जी आहे ना हे देशद्रोही या सदरात मोडता आणि देशद्रोहाची शिक्षा काय? तुरुंग आणि तदनंतर चौकशी करून फाशी. तर या देशात भ्रष्टाचार कमी होऊन सर्वसामान्यांचे जीवन सुखकर होऊ शकते. याचा विचार नक्कीच मायबाप शासनाने करावा अशी मी विनंती करतो. आणि आपण सर्व मित्रांना पुनश्च एक विनंती करतो की या संबंधाने काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील, माझ्या या प्रयत्नामध्ये काही सुधारणा अपेक्षित असतील तर त्या कराव्यात अशी मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.